जुन्नर तालुक्यावर प्रसंग ओढवून आलेला आहे बिबट बिबट्याचा, त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आळेफाट्याच्या चौकात इथं आंदोलन पुकारलेलं आहे आणि गेले आज तिसरा दिवस आहे त्यांचं उपोषणाचं. मी चार पाच दिवस बाहेर होतो, काल रात्री उशीर आलो, पण तरी सुद्धा या आंदोलनाची, या सगळ्या गोष्टीची जिथे जिथे हे बिबट्यांचे घटना घडल्यात, काय काय घडते त्याच्यावर निश्चित प्रकारे बारीक नजर ठेवून काल रात्री आलो आणि आज इथं दादांना इथं भेटण्यासाठी आलो. हा विषय मुळात कुठला राजकीय नाहीये, हा जुन्नर तालुक्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कुटुंबावर, प्रत्येक शेतकऱ्याच्या परिवारावर बेतलेला हा प्रसंग आहे. आणि गेल्या काही दिवसांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले झाले, महिन्या दोन महिन्यामध्ये पाच मृत्यू झालेले आहेत, अनेक आक्रमण बिबट्याचे झालेले आहेत आणि त्याची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे ती जर संख्या नियंत्रणात आणली नाही तर याच्यावर कुठल्या बाबतीत प्रश्न सुटणार नाही. सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी या आंदोलनाला पाठिंबा देऊन या आंदोलनामध्ये सहभागी झाले. हा विषय फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नसून जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक व्यक्ती म्हणून इथं प्रतिनिधी म्हणून सर्वच आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, प्रत्येक गावचा सरपंच हे तर मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि याला तोड देत असताना कहर तर असा झाला की वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल केला. माझं आणि आमचं सगळ्यांचं मत असं आहे की हा गुन्हा फक्त त्या पाच सहा शेतकऱ्यांवर दाखल झालेला नसून हा संपूर्ण जुन्नर तालुका आणि आमच्या सकट सगळ्या आमच्यावर तो गुन्हा दाखल झाला असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही सगळे आता आरोपीच्या पिंजऱ्यात आहोत की काय अशी सगळी भावना ही आमच्या इथे निर्माण झालेली आहे. म्हणून हे जे काही वाढत्या बिबट्याची संख्या वन अधिकारी डीएफओ पासून आर एफ ओ पासून त्यांचे खालचे सगळे अधिकारी ते जरी हतबल झाले असते तरी त्याला नियंत्रणात आणण्यासाठी आणि त्याच्या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून त्या त्या गावामध्ये ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजे होते ते त्यांनी केलेलं नाही असं सगळ्याकडे निदर्शनास आलेलं आहे. लोकांचं काउन्सिलिंग करतात का तर म्हणतात आम्ही जाऊन करतो, पण ते काउन्सिलिंग फक्त फोटो पुरतं करतात. एखाद्या गावात गेल्यानंतर तिथले सात आठ लोक गोळा करायचे, त्यांची ती पॅम्पलेट वाटायचे, त्याचा फोटो काढायचा आणि पुढे न्यायचा. आणि त्याच ठिकाणी नेमकी काउन्सिलिंग काय केलं हे जर विचारायला गेलो तर ते म्हणतात आम्हाला काय माहित नाही, ते फक्त आले फोटो काढून गेले. आताच इथे जे काही सरपंच आहेत त्यांच्यावर शरददादा बोलत असताना दोन तीन दिवसामध्ये अनेक सरपंच त्यांना भेटून गेले.
आणि ज्या ज्या गावच्या वन समित्या आहेत त्याचे गेले कितीतरी दोन तीन वर्ष झाले की फॉरेस्ट विभागाने त्याची समन्वयाची मीटिंग सुद्धा घेतली नाही, की जेणेकरून लोकांपर्यंत ती माहिती पोहोचली गेली पाहिजे, लोकांपर्यंत जनजागृती झाली पाहिजे. परत जनजागृती जरी झाली तरी जनजागृतीमध्ये ते असं सांगतात की रात्रीची शेती करायची नाही, रात्रीची शेती करायची नाही तर दिवसा वीज नाही, वाकून शेती करायची नाही तर उभे उभे कशी शेती करणार. आता जर रात्रीची शेती नाही करायची आणि दिवसा जरी शेती करायला गेलो तर हल्ले जे काही आता एवढे झाले ते दिवसा झालेले आहेत. म्हणून हा प्रश्न अत्यंत भयानक आहे, गंभीर आहे. आणि म्हणून तालुक्याचे लोकप्रतिनिधी इथं म्हणून मी इथं येत असताना जबाबदारी ही माझी आणि माझ्यासह इथं बसलेल्या नेते मंडळींची आमची सामूहिक जबाबदारी आहे असं मी मानतो. म्हणून महायुतीचं आत्ताचं सरकार आहे, सरकारकडे आमची निश्चित प्रकारे आम्ही वारंवार मागणी सुद्धा केलेली आहे. मागे निवडणुकीच्या काळात अजितदादा पवार जेव्हा आले होते तेव्हा त्या गोष्टी आम्ही शरददादा, मी, शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दादांच्या कानावर घातल्या आणि दादांनी त्या सभेच्या सभेमध्ये पण वाच्यता केली होती आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, आचारसंहिता जरी असली तरी पाण्याच्यासाठी आणि जे अशा ज्या आपत्ती असतील त्याला कुठल्याही प्रकारची आचारसंहिता लागू नसती, शेवटी ह्या लोकांच्या हिताचा विषय असतो. म्हणून आता इथं आल्यानंतर सकाळीच मी दादांशी बोललो, अजितदादांशी, आणि त्यांनी सांगितलं की मला काल परवा शरद सोनवणे यांचा निरोप आला, मीही त्यांना संपर्क साधायचा प्रयत्न केला, संपर्क होऊ शकला नाही. शरददादांनी आता सांगितलं काल ते मेंढपाल आणि बरेचसे लोक आले होते म्हणून फोनद्वारे बोलणं होऊ शकलं नाही. शेवटी आम्ही सर्वजण महायुतीमध्ये आहोत, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, आता दादांची बैठक घेऊन त्यांच्याकडून एक ठोस निर्णय काहीतरी घेऊन की आम्हाला एक काहीतरी बैठक लावून आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, हा फक्त एकट्या शरददादा सोनवणेंच्या नसून हे आमच्या सगळ्यांच्या आहेत आणि सगळ्या पक्षाच्या लोकांच्या आहेत, ती बैठक तिथं लावावी. ते सर्व मागण्यांचा विचार हा सकारात्मक दृष्टिकोनातून सरकारने करावा आणि तशा प्रकारचे आदेश त्यांनी लागले दिले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आता उपमुख्यमंत्री आणि आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधून आम्ही ती चर्चा करू आणि ती चर्चा झाल्याच्या नंतर नेमकी आपल्या आंदोलनाची दिशा काय ठरवायची ती सर्वांशी चर्चा करून आपण निश्चित प्रकारे ते ठरवू. पण हा जो मुद्दा आहे हा निश्चित प्रकारे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत रास्त पद्धतीने आदरणीय शरददादा सोनवणे यांनी उचलला, त्याबद्दल निश्चित प्रकारे जनतेच्या मनामध्ये ह्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आपसुकच लोकांचा, सगळ्या पक्षाच्या लोकांचा हा पाठिंबा त्याला येत आहे. आणि मला ज्या दिवशी समजलं की त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अशा सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्या लगेचच मी जिथं होतो तिथून मी माझी बाईक तयार करून त्यांनाही समर्थन देण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये पण सांगितलं होतं की मी जरी महायुतीमध्ये असलो माझे आणि मुख्यमंत्र्यांचे जवळचे जरी संबंध असले तरी लोकांच्या हिताच्या करता मी हे आंदोलन करतोय. याच्यामध्ये राजकारणाचा कुठला विषय नाही. म्हणून इतर कुठल्याही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण आणू नये आणि राजकारणापलीकडचे सर्वच पक्षाचे लोक त्यांना येऊन भेटून या पद्धतीने त्यांना त्यांच्यामध्ये सहभागी होऊन आम्ही पण तुमच्याबरोबर आहोत, जुन्नरच्या हिताच्यासाठी आम्ही सगळेजण बरोबर आहोत, अशी भावना आमच्या सगळ्यांची मनामध्ये आहे. निश्चितच सरकारमध्ये सहभागी असताना लोकप्रतिनिधी नात्याने त्याच्यातून अजितदादांशी बोलून त्याच्या बैठका लावून नेमके काय काय निर्णय होतो पुढच्या काही वेळामध्ये ते आम्ही चर्चा करून त्याच्यानंतर पुढची दिशा आम्ही सगळेजण एकत्र मिळून चर्चा करून ठरवू.
त्या आंदोलनामध्ये ते कार्यकर्ता तिकडंच राहिलं. त्यामुळे ज्या शाखा आहे किंवा त्याच्या आपल्याच कार्यालयामध्ये मी आमदार असताना तिकडल्या टीमवर पुढच्या सगळ्या लोकांना भेटी गाठी त्यांना त्यांच्या काय अडचणी ते चालू ठेवा.
हॅलो, त्याच्याशी कॉन्टॅक्ट ठेव. उपोषण एकदा अजून एक नाही ते बघून काय सांगितले त्यांनी. त्यांना विचारा ग्राउंड कुठं
आपली शाखा म्हणजे ऑफिस ज्याला म्हणतो आपण, त्याचं नियंत्रण त्या ठिकाणी झालं, ते तिकडे गेलंय. ठीक आहे, आंदोलन छेडलं गेलं त्याच्यातून आपल्या भावना जुन्नर तालुक्याच्या बाबतीमध्ये ते सेन्सिटिव्ह असल्या पाहिजे आपण सर्वांच्या, आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी यश मिळेल, काही ठिकाणी अपयश मिळेल, परंतु आजचा मुद्दा जो आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह आहे.
आपण फक्त बघा त्याला मटण खाली थोडं लोकांना पुढे म्हणा मी तो माणसाला बोलून घेतो म्हणा. अजून एक विषय असा होता, तो चिकनवाला नाही का सुलतानच्या पुढे समोरचा उपोषणाला सुलतानच्या समोरचा बघ, हा त्याला दोन ग्लास टोप पाहिजे.
त्याच्यामध्ये गुन्ह्यांचा पूर्णपणे शंभर टक्के व्हायला पाहिजे.
त्याला पस्तीसशे रुपये सांगितले होते, तर त्याला भेटून त्याला तात्या
त्याच्या खालच्या यंत्रणेने सुद्धा व आता मी त्यांना समोरासमोर पुरावा दिला आमदार महोदयांना.
हे पस्तीसशे चौतीसशे रुपयाला वगैरे आणले पैसे, त्याला दोन ग्लास टोप कुठलं पाहिजे त्याचं ते टाकून द्या.
आड्याच्या सरपंच एक सिंगल सरपंचाशी बोला, बाकी तरी याचाच अर्थ असेल सगळ्या सरपंच मागच्या तीन वर्षात एकही वनपाल जे आपण जे बॉडी तयार करतो ग्रामपंचायतमध्ये कसं असतं, पंचायत वन हे सगळे याची एकही बैठक निवड प्रदर्शन या कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये कोणत्याही आरोग्याने येऊन घेतलेलं नाही.
नाही थांब थांबत हा
ही सगळी धक्कादायक बाब आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय, दोन हजार बावीसला जो पत्रव्यवहार केला त्याच्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत या अमोल सातपुतेने एकही पत्रव्यवहार केलेला नाही. आता आपण या महिन्या दोन महिन्यामध्ये त्यांनी पत्रव्यवहार चालू केला. ते सुद्धा ते सुद्धा निष्क्रिय आहेत, प्रचंड निष्क्रिय आहेत आणि ते दिशाभूल करतात. आमदारांची दिशाभूल करणं ही शोकांतिका आहे. वास्तविक त्यांना विचारल्याशिवाय त्यांनी आता तळमळ व्यक्त केली, शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल नाही व्हायला पाहिजे. एक तर तिथे काही घडलेलं नाही. मी त्यांना व्हिडिओ मागतोय, आजपर्यंत एकही व्हिडिओ त्यांनी मला मागच्या पाच दिवसामध्ये सादर केला नाही. त्यामुळे तिथं ठीक आहे, बाचाबाची होणं साहजिक आहे, पाच माणसं गेले शेवटी, कुठे दोन होणं असेल, पण त्याच्यामध्ये असे कुठल्याही बाबतीतला त्यांनी एव्हिडन्स सादर नाही दिला. आणि चौदा कलम लावले आहेत. सर्वसामान्य शेतकरी विशेष म्हणजे अतुल बेनकेंना विश्वासात घेतलं नाही, शरद सोनवणे आहेत माजी आमदार विश्वासात घेतलं नाही. ही फार धोक्याची घटना आहे. प्रशासन हे नेहमी लोकशाहीच्या स्तंभाशी अतिशय इनामी ऐकणारे राहतं आणि ते ज्या पद्धतीने वागले हे अतिशय आमच्यासाठी आणि या प्रशासनाने ज्या पद्धतीने वागणूक चालू केली, काल त्यांनी हिंमत केली पत्रकार परिषद घ्यायची, आज सकाळला त्यांनी मोठं ट्रॅक्टर सुद्धा छापून आणले. कोणत्या प्रकारचा निर्णय गुन्हामी आहे, चुकीचा आहे. साहेब, शासन प्रशासन मी स्वतः तीस वर्ष पाहतोय तो त्यामुळे ही गोष्ट गंभीर आहे. मी त्यांच्या कानावरती घातली, अजितदादाशी त्यांनी बोलून घ्यावं. आणि या सगळ्या गोष्टी पाहिजे. अजून अपेक्षा अशी आहे, म्हणजे मी फार शेतकऱ्यांच्या बाजूने सांगतोय किंवा तालुक्याच्या अभ्यासाच्या बाजूने सांगतोय, राजकारण काय नाही. जर या केससाठी जर सेन्सिटिव्ह बाजू माणसं लढताना लक्षात घेतल्यानंतर याच्यावर तात्काळ निर्णय जर कोणता जर हाय पॉवरने करायचा असेल तर मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना आणि पालकमंत्री अजितदादांना अतुल बेनके यांनी विद्यमान आमदारांनी या ठिकाणी जुन्नरच्या जर रेस्ट हाऊसला आणून किंवा इथं आणून.